दिंडोशीमधल्या मोबाईल टॉवरवर मशिदीचा भोंगा, हा भोंगा 24 तासाच्या आत काढा, हे फडणवीस सरकार आहे, ठाकरे सरकार नाही. भाजपा नेते किरीट सोमय्या हे भोंग्यावरून आक्रमक झाले आहेत. यावर भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी वक्तव्य देखील केलेलं आहे. 24 तासाच्या आत हा भोंगा काढला गेला पाहिजे.
हे जे काय लँड माफिया असतात, हे लँड माफिया ठिकठिकाणी अशा प्रकाराने अनधिकृत बांधकाम करतात. मग त्याच्यावर एखाद हिरवा झेंडा लावतात, त्याला मशीद घोषित करतात आणि मग आसपासची जमीन कब्जे करतात. आणि मग जर पाडायला गेलो तर Uddhav Thackeray आणि राहुल गांधी हिरवे झेंडे घेऊन 5000 लोक घेऊन म्युनिसिपालिटी आणि पोलिसांमध्ये येतात. 24 तासाची फक्त मोहत्तल पोलीस आणि महापालिकेला देतोय. या भोंगे कब्जा केला पाहिजे. भोंगे ज्यांनी लावले त्याच्यावर फौजदारी गुन्हा लागू करावाच लागणार.